रामकृष्ण हरी. आज आपल्या गावामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया अतिशय उत्साहात आणि शांततेत पार पडली. आज सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांची चांगलीच गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. विशेष म्हणजे युवकांसोबत महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनीही मोठ्या संख्येने मतदान करून लोकशाहीवरील आपला विश्वास दाखवून दिला. आज अनेक मतदारांनी आपली दैनंदिन कामे बाजूला ठेवून प्रथम मतदानाला प्राधान्य दिले. काही ठिकाणी रांगा लागल्या, पण तरीही लोकांनी संयम ठेवून आपला मतदानाचा हक्क बजावला. लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदान खूप महत्त्वाचे असते आणि आज आपल्या गावाने त्यात चांगला प्रतिसाद देऊन एक आदर्श निर्माण केला आहे. निवडणुकीचा निकाल येणे अजून बाकी असले तरी आजचा दिवस हा सण लोकशाहीचा म्हणून साजरा झाला हे निश्चित. मतदान प्रक्रियेसाठी काम करणारे सर्व अधिकारी, कर्मचारी, पोलीस प्रशासन आणि मतदानासाठी मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या गावकऱ्यांचे मनापासून आभार. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.